AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
बदलू शकत.
मुदखेड येथे तिसरी बौद्ध धम्म परिषद उत्साहात संपन्न.
हातपाय खोडू द्या.
मुदखेड शहरात नालंदा चॅरिटेबल ट्रस्ट मुदखेड, बौद्ध भूमी प्रशिक्षण केंद्र मुदखेड व धम्म परिषद आयोजन समिती यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या तिसऱ्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद हजारो अनुयायांच्या उपस्थितीत शांततेच्या मंगलमय वातावरणात संपन्न झाली. बौद्ध धम्म व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो या घोषणांनी धम्म रॅलीमध्ये शहर दुमदुमले होते. बौद्ध भूमी प्रशिक्षण केंद्र, महात्मा फुले चौक, अशोका नगर येथे या निमित्ताने पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण पूज्य भंते महाकाशव वाशिम यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर शहरातील प्रमुख मार्गाने शांतिदूत तथागत महामानव भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेची भव्य अशी धम्म मिरवणूक समता सैनिक दल व तमाम बौद्ध उपासक उपासिका यांच्या उपस्थितीत काढण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नियोजित पुतळ्याच्या जागेवर त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व समता सैनिक दलाच्या वतीने शपथही घेण्यात आली. AKSHARAJ MEDIAसाठी साहेबराव गागलवाड, मुदखेड, नांदेड.